नमस्कार मंडळी, आज आपण कपड्यांच्या खरेदीसाठी इंग्रजीमध्ये संवाद कसा साधायचा ते एका छानशा गोष्टींमधून शिकूया. जेव्हा तुम्ही दुकानात जाता तेव्हा विक्री प्रतिनिधीला विचारू शकता, "हे कसे आहे?" "How is it" या वाक्याचा अर्थ "हे कसं आहे" असा होतो, जेणेकरून तुम्ही कपड्यांबद्दल विचारू शकता. तुम्हाला एखादी वस्तू आवडल्यास तुम्ही म्हणू शकता, "मला हे बघायचे आहे." "I would like to see this" म्हणजे मला हे पाहायचे आहे, हे नक्की लक्षात ठेवा. तुम्ही आरशासमोर उभे राहून विचारू शकता, "हे माझ्यावर कसे दिसते?" How does this look on me? याने तुम्हाला कपड्यांचे फिटिंग तपासता येईल. जर तुम्हाला रंग बदलायचा असेल तर विचारा, "याचे दुसरे रंग आहेत का?" Do you have this in others colours? असे विचारून तुम्ही वेगवेगळ्या रंगांचे पर्याय शोधू शकता. या सोप्या वाक्यांनी तुमची कपड्यांची खरेदी नक्कीच सोपी होईल. पुन्हा भेटूया.